ए शोंडू, पाऊस इलो.
घ्याय, आज माझं जेवण करू नको. आज मी चिकन खाऊक जातले, म्हणजे चायनीज खाऊक जातले.
हो, श्रावणात चायनीज खातत माहित नाही तुका?
होय. काय?
श्रावणात पाच श्रावण तो.
हे कसलं श्रावण आणि कसला काय घेऊन बसला, जग दुनिया खाता.
जग दुनिया गु खायत म्हणून तू पण खाशी.
आता नको तर काय हो, बोला नको हा. समजलं ना? आता तुका चार लोक वळखत गु खातात ह्या होती.
वळखल्यानी म्हणून काय झाला मग? बोलाच आता बोलाकच वया. हा?
अगे श्रावणात मटण खाला तर काय होता?
मटण खायत नाही मी सांगतोय ना तुका, मटण खायत नाही. बाबू बघ माझो काय खाता काय.
बाबू तू काय गे, तो लहान हा, तो कसो खातलो?
भरवलंस तरी खावचो नाही इतक्या जगा समाजता.
काय त्याका समजत नाही, तो लहान हा अजून.
होय ना ना आणि तुया नान नाही रेडो झालंस तरी तुका अक्कल नाही.
ना ना. अगे बाई, श्रावणात चिकन खाला तर काय झाला? सगळे जण खात, काय होता त्यांना? पचता ना.
सगळे जाण नाही नाही पचत म्हणून सांगतोय श्रावणात चिकन खाऊ नको.
तुका कधी सांगले?
कोणी सांगले? मी सांगतोय.
लय काय मोठी तुका शिकन शास्त्रज्ञ होऊन इलं.
होय म्हणून सांगतोय, माका थोडाफार समजता.
अगे तुका थोडाफार समजता, माका लय समजता म्हणून सांगते. खाला तर काय बिघडत नाही. चार चार पेलोभर तांदूळ वाटतेत घरातले.
होय तांदूळ वाचतात म्हणून मग संसारच करूया नको, चिकन त्याच खायत र चायनीचा.
अगे आता अगे आता संसारावर खडे नाही इले, वाय चायनीज खाला तर काय होता सांग रे का.
तो काय सांगतो लो, तुका अक्कल होई.
अगे माका अक्कल हा.
हो असा असा समाजली तुझी अक्कल.
हम्म.
जा तकडे तोंड घेऊन.